या सर्वांनी लाईव्हमध्ये
जो सखी अनगो कई काल दूर बरी अंदाले.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट पटापट. पुरा आभाळाचा आभाळ. कमेंट करा रे भावांनो पटापट. चॅनलवर या पटापट, लाईव्ह वरती गप्पा मारूया आपण खास. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें फटाफट. फटाफट फटाफट कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करे फटाफट.
नमस्ते नमस्ते वॉच अनलिमिटेड, स्वागत है आपका लाइव में. जी नमस्ते संतोष भैया, स्वागत है आपका लाइव में. मैं ठीक हूँ, स्वागत है आपका लाइव में. फटाफट फटाफट सब लोग कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करो भैया. ला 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 ला. कितने दिनों के बाद आए सजना रात. लाइक करो फटाफट, कमेंट करो और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. हाँ, थोड़ा काम था ना, रोज आता हूँ मैं, कभी कभी तौर पर अ, थोड़ी देर हो जाती है लाइव में. तो सभी से गुजारिश है भाई कि सपोर्ट कीजिए, मैं हर हमेशा लाइव आता रहूँगा आपके साथ बातें करने के लिए और आपके साथ वीडियो बनाता रहूँगा मैं आपके लिए एक. तो फटाफट फटाफट कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करे, सपोर्ट कीजिए अपने भाई को. आठ लोग हैं सीसी पर, कमेंट करो.
आय ती थोडीशी कशाला पाडली उचल ती थोडीशी थोडीशी कशाला पाडली ती टाकते नाल्यात नेऊन. चप्पल घाल पाय.
सब बढ़िया है भैया.
टाकते
कमेंट करा सर्वांनी. सीसीवरचे लोकांनी खाली या, पटापट कमेंट करा.
छह लोग है सी सी पर तो कमेंट करो, लाइक को लाइक करे, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया. पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. मी रोज लाईव्ह घेत राहील. हा, नौ साढ़े नौ बजे रहता है. लाईक करो पटा, लाईक करा, कमेंट करा फटाफट. दोनच लाईक आलेले आहे आणि बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. देखो पंछी कैसे यहाँ से वहाँ जा रहे. अ, बादल रे बाबा, धूप कब गिरती है क्या मालूम. पूरा ठंड है, ठंड, पूरा ठंड का मौसम है रे भाई. आठ बजे नौ बजे में आए हैं लेकिन धूप नहीं आ रही है. राकेश दादा नमस्कार, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद दादा, धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. राकेश दादा म्हणता धन्यवाद दादा. <laughs> धन्यवाद दादा, धन्यवाद. काय दादा तिकडं वातावरण कसं आहे? ऊन आहे का तिकडे? इकडे तर का काल ऊन होतं, पण आता सात अजून सुद्धा आभाळ आहे इकडे. पुरा आभाळाचं वातावरण आहे, पुरा आभाळ आणि धुई धुई. मग कसा मी. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी.
हो दादा. नक्की दादा, चांगला आहे मी. एकदम तब्येत चांगली आहे आपली. एखाद्या वेळेस बायचान्स ताप आली तेवढीच बस, नाही तर आपलं म्हणजे गोळ्या औषधी मला माहीतच नाही खरं म्हटलं तर. या वातावरणामध्येच फक्त, नाहीतर बाकी काहीच अडचण नाही आपल्याला. नमस्कार भाऊ, नमस्कार गणपती दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्ह वरती आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं. झालं का सर्वांचं नाश्ता वगैरे दादा? आ, आपल्या खेड्यागावात तर काही नसतं भाऊ दादा, डायरेक्टच जेवण न्याहारी न्याहारी, ज्वारीची भाकर चटणी. नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आणि झालं का ताई चाय वगैरे? नमस्कार भाऊ, नमस्कार. मोठ्या भावाचा नमस्कार मी स्वीकारला आहे. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. संगीता ताई नमस्कार, गणपती दादा म्हणतात. गणपती दादा नमस्कार, संगीता ताई म्हणतात. राकेश दादा नमस्कार, गणपती दादा म्हणतात. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. संतोष दादा नमस्कार, आपले गणपती दादा म्हणतात. धन्यवाद दादा, धन <laughs> वा वा, मस्त बोलतात तुम्ही. धन्यवाद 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 दादा. हो ताई, मी एकदम बरा आहे ताई. मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो ना, तर शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल होऊ राहिले, दोन दोन तीन तीन सबस्क्रायबर मिळू राहिले. <laughs> हो हो, खूप छान दादा, एकदम साजदारा भारी असते त्यांच्या. असेच व्हॉट्सअपला पण पाठवायचा दादा, मला वाचायला खूप आवडते असे साजदारा. माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे तुमच्याकडं.
हो ताई. <laughs> संगीता ताई मला कमेंट करा, मी सब करतो. हो गणपती दादाला पण सबस्क्राईब करा. निगाहो में ते या बाळा पण कुठून आलं कोण बाबा. हो दिलीप दादा नक्की, कारण की मला सकाळी सकाळी सुविचार म्हणला ना, मग त्याच्यात आवडतो, मग थोडा पॉइंट काढून ये ना, मी मस्त त्याच्यावर व्हिडिओ बनवत असतो एक. निगाहो में तेरे पुरा आबाळाचे बो इकडे, तिकडे आहे का आबाळ दादा? धन्यवाद दादा.
पेटी घरात आणतो रे बा. पेटी इथं ठेवतो.
आ, माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करते त्या संगीता ताई, तिथं क- सब सबस्क्राईब करा त्या ताईच्या चॅनलवरती. हो दादा, कारण की काय ना, मग मी तिथून एक पॉइंट काढा जाईल, मस्त व्हिडिओ बनवा जाईल. मग व्हिडिओ बनवत राहतो मी शॉर्ट, काही ना काहीतरी मनाचा डायलॉग ठोकतोय बरं का मी, म्हणजे मनानं आला जे डायलॉग बोलून टाकतो मी अंदाजे. <laughs> ओके. आत्ताशी दुप्पट पेटवलं रे भाऊ. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
कचरा चेक ते नाण्यात लोटला आणि तसं इसतो नाण्यातल्या कचरा चेकून जातो.
चला चला चला. धन्यवाद दादा.
कापड कुपड एकदा चेकलं चेकलं.
हो गणपती दादा, मी दिलीप दादाच्या वरच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली. अरे चला.
तिकडं कुठं चालले अवधा.
यार हवदातच गेल तुम्ही बसाकन. तनुजा ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का चहा ताई? संगीता ताई विचारतात. अरे वा, शकाचा पण मी आस्वाद होत घेतो ना मग. <laughs>
लिमून लोट ना तुरकट्या ना. अय बाळा, तू काढा ये ना आता, पण काड्या लोट ना जसं शिल्लक एक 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 एक.
लाईव्ह वरील सर्वांना. तनुजाताईने चहा पाठवला का काय माहित. नमस्कार नमस्कार. हो संगीताताई, झाला चहा. बापरे, काय वार सुटरल थंडगार.
म्हणजे तसं ते लोटून चेतला चेतला इजलं तिजलं करून द्यायचं.
चला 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 चला. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
जा तिकडे मधून वळू घाल नाही जाते ना मातवा.
चाललो चाललो.
डबल म्हणजे मग जाऊ दे.
शकाला गेलो ना, शकाला जायचंय.
चिखला म्हणजे पण आलो. म्हणजे तसं चिखला चेत ते धुडक्यान देईन एका चेत मग ते.
अरे अरे, चला चला चला.
जाऊ दे.
पटापटा कमेंट करा सर्वांनी. हाय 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 हाय. <clears throat> हा,
हळूहळू का पुन्हा असं नाही अंगावर उलटत.
अरे बाबा, आपल्याला काय लांबून शेक घेतो मी, बस आपल्या शेक मिळाला बस झालं.
तू देस मेरा हाय then टाकून
हा, ते तिकडे फेकते त्या पन्न्या इकडे.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
तिरकटे देऊ टाकून.
आता
तो बाजूला बाजूला
हे ऊन खपलं नाही गड्या कुठं.
पन्नी देत टाकून पन्नी.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला प्रेस करा, प्रेस.
तिकडे नको जाऊ द्या याच्यात लांब लांब जाते पन्न्याच्यात.
भंगार वाला हंगार टाकून देऊ मी.
बाय बाय सर्वांना.